नमस्कार मंडळी, भूपेश कुरुडे ब्लॉग चॅनल पाहताय ना? पाहिलंच पाहिजे, कारण दरवेळेस मी तुमच्यासाठी काहीतरी नवनवीन घेऊन येत असतो. तर मंडळी, आपला भारत देश हा विविधतेने नटलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या देशामध्ये आपण प्रत्येक भागामध्ये, देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पाहतो की अनेक देवदेवताचे मंदिरं आपल्याला पाहायला भेटतात. पण तुम्ही कधी अभिनेत्याचं मंदिर ऐकलंय का? नसेल ऐकलेलं, कारण मी पण ऐकलेलं नव्हतं. पण आपल्या भारत देशात एका अभिनेत्याचं मंदिर आहे आणि त्या अभिनेत्याला एक देवाचा दर्जा देण्यात आलेला आहे. त्या मंदिरामध्ये देवाच्या ऐवजी त्या अभिनेत्याची मूर्ती आहे आणि त्यांची रोज आरती केली जाते आणि त्याच अभिनेत्याच्या नावानं जयघोषही केला जातो. होय, तुम्हाला जे वाटतंय तेच अमिताभ बच्चन यांच्या मंदिराबद्दल मी बोलतोय, कारण आपल्या भारत देशामध्ये अमिताभ बच्चन यांचं मंदिर आहे. चला तर मग आपण पाहूया हे मंदिर कुठे आहे, कसं आहे आणि हे मंदिर का स्थापन करण्यात आलं, म्हणजे या मंदिराचा इतिहास काय आहे ते पण आपण पाहूया.
रिश्ते में तो हम तुम्हारे बाप होते हैं, नाम है शहंशाह।
मंडळी, कोलकात्यातील तिलजला या भागामध्ये बच्चन धाम नावाचं अमिताभ बच्चन यांचं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये अमिताभ बच्चन यांची मूर्ती स्थापन केलेली आहे. त्या मूर्तीला जसं की आपण पाहतो की सरकारमधला अंदाज आणि दिवार आणि अग्निपथ म्हणले जे शूज आहेत त्याप्रमाणे त्या मूर्तीचे शूज आहेत आणि अंदाज एकदम सरकार टाईप बसल्या जसं बसतो सरकार त्या पिक्चरमध्ये त्या टाईपचं ती मूर्ती बनवली आहे. म्हणजे जसं काही सर्व फिल्मी स्टाईलनंच सर्व काही जपलेलं आहे. इथे रोज आरती केली जाते आणि जय अमिताभ बच्चन या नावाचा जयघोषही केला जातो.
जय श्री अमिताभ, जय श्री अमिताभ.
मंडळी, हे मंदिर बनवण्याचं मुख्य कारण म्हणजे 1982 साली कुली चित्रपटाचं सादरीकरण चालू होतं, म्हणजे शूटिंग चालू होती. त्या दरम्यान अमिताभ बच्चनजीला एक अपघात झाला होता. तो अपघात खूपच सिरियस होता. सर्व प्रेक्षक आणि सर्व भारतीय लोक त्यांच्या आरोग्याची प्रार्थना करत होते. यातूनच त्यांना देवाचा दर्जाही प्रेक्षकांनी दिलेला होता आणि प्रत्येकजण त्यांना त्यांच्या आरोग्यासाठी प्रार्थना करत होते. यातूनच ते बरे झाले व्यवस्थित आणि इसवी सन 2000 साली हे बच्चन धाम मंदिर स्थापन करण्यात आलं. या मंदिरचे संस्थापक संजय पाटोदिया म्हणतात की अमिताभ बच्चन हे माझ्यासाठी भगवान शिव समान आहेत.
हे मंदिर केवळ श्रद्धेसाठीच नाही तर समाजसेवेसाठी कार्य करतं, जसं की अन्नदान, रक्तदान आणि कोरोनाच्या काळातही या मंदिरातून बऱ्याच पेशंटना मदत करण्यात आली होती. असं एक वेगळं भक्तीचं रूप या मंदिरातून आपल्याला पाहायला भेटतं. मित्रांनो, देवाची पूजा करणं ही एक वेगळी गोष्ट आहे, तर एखाद्या अभिनेत्याला देवाचा दर्जा देणं ही दुसरी गोष्ट आहे. आता हे प्रेम आहे की अंधश्रद्धा, हे आपण आता हे विचार करा.
श्री बच्चन बोल बोल बच्चन, बोल बच्चन, बोल बच्चन.
आजकालच्या काळात अनेक लोक एखाद्या कलाकाराला, क्रिकेटर्सला किंवा सेलिब्रिटीला इतकं प्रेम देतात की त्यांना एक देवाचाच दर्जा दिल्यासारखं देतात आणि त्यांच्यासाठी ते काही करायला हे करतात. पण त्यांना हा देवाचा दर्जा देणं योग्य की अयोग्य हा एक प्रश्नच आहे. आपल्याला खरा आदर्श घ्यायचा असेल तर त्यांच्या कामाचा, त्यांच्या मेहनतीचा घ्यायला हवा. पण एखाद्या अभिनेत्याला, सेलिब्रिटीला किंवा आणखी कोणाला देवाचा दर्जा देणं हे कितीपत योग्य याचा विचार करायला हवा.
You go down just like Holy Mary.
अमिताभ बच्चन मंदिर या मंदिरापासून आपल्याला एक असा संदेश भेटतो की भक्ती ही देवासाठी असते आणि आदर हा कलाकारासाठी असतो. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं हे एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण हा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत पोहोचला पाहिजे, कारण ही आगळीवेगळी माहिती आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.